शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. नामचिंतन करतं ते बाळ. बराच काळ उलटून जातो. भोलेनाथ स्वतः प्रगट होतात आणि स्वतः प्रगट होऊन भोलेनाथ म्हणतात, बाळा माझी साधना केलीस, माझं नामचिंतन केलंस, सांग तुला काय पाहिजे, तू मागशील ते तुला द्यायला मी तयार आहे, माग तुला काय पाहिजे. त्यावेळेस ते बाळ म्हणतं, भोलेनाथ आयुष्यभर माझ्या आईची वडिलांची परिस्थिती नव्हती की मला दूध पाजू शकतील एवढं त्यांच्याकडे धन नव्हतं. माझं मागणं एवढंच आहे की मला माझ्या आयुष्यामध्ये दुधाची कधी कमी नाही पडली पाहिजे. भोलेनाथ किती देतात सांगते मी तुम्हाला. काय आयुष्यामध्ये दुधाची कमी नाही पडली पाहिजे. भोलेनाथ म्हणतात तथास्तु. ज्याने फक्त दूध मागितलं होतं, लागून लागून दिवसाला दूध लागलं किती असतं एखाद्याला, एक लिटर, पाच लिटर, दहा लिटर त्याला जाऊ द्या, हा दहा लिटर, दहा लिटर एवढं तर पाणी पित नाही माणूस, बरोबर इतकं. पण त्या लेकराने मागितलं, त्या भक्ताने मागितलं, आईच्या शब्दावरती विश्वास ठेवला, परिणाम उपमन्यू बाळाशी क्षीरसिंधू देण्याची ताकद फक्त भोलेनाथामध्ये आहे.